महाराष्ट्रामध्ये कोण किती शेती विकत घेऊ शकते? आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण किती शेती विकत घेऊ शकते? ठीक आहे, नेमकं काय कायदे आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये शेती संदर्भात, त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा मित्रांनो, निश्चितच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळतील. ठीक आहे, तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण किती शेती विकत घेऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, शेती ही अशी वस्तू आहे की खूप लोक एक गुंतवणूक म्हणून सुद्धा शेती विकत घेतात. ठीक आहे, एक गुंतवणूक म्हणून शेती विकत घेतात लोक आणि विकल्यानंतर त्यातून नफा मिळवतात. त्याचबरोबर मित्रांनो, शेती ही दिवसेंदिवस शेतीचं प्रमाण जे आहे कमी होताना दिसत, आपल्याला कमी होताना दिसत आहे. कारण वाढती लोकसंख्या, वाढते औद्योगिकरण यामुळे शेतीचं पर्सेंटेज आणि टक्केवारी खूप कमी आहे मित्रांनो. दिवसेंदिवस शेती जी आहे हे आपल्याला कमी होताना दिसत आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं आपण एक नॉलेज म्हणून मी तुम्हाला माहिती सांगत आहे की शेती खरेदी कायद्याअंतर्गत कायद्याने आपण किती शेती खरेदी करू शकतो. ठीक आहे, तर हा शॉर्ट हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणता व्यक्ती किती शेती खरेदी करू शकतो, त्यासाठी डॉक्युमेंट काय लागतात. ठीक आहे, सर्व ए टू झेड माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो बघा, शेती खरेदी करण्यासाठी शेतीचा सातबारा लागतो, काही कायदे नियम असतात. हलवा नाही आहे कोणी पण येऊन डायरेक्ट शेती खरेदी करून टाकेन. ठीक आहे, याच्यासाठी शासनानं कायदे बनवलेले आहे. शेती खरेदी कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत. ठीक आहे, तर मित्रांनो या कायद्याअंतर्गत जर तुम्हाला शेती खरेदी करायची असेल तर कोणी किती कर मर्यादा शेती खरेदी करायला मर्यादा आहेत मित्रांनो. आपल्याला जेवढी मर्यादा आहे आपण तेवढी शेती खरेदी करू शकतो. ठीक आहे, आपण आपल्या इच्छिक इच्छुक पद्धतीने किंवा आपल्याला जेवढी वाटेल तेवढी खर शेती खरेदी नाही करू शकत. जेवढी कायद्यामध्ये आहे, जेवढी आपण कायद्याने शेती खरेदी करू शकतो तेवढीच खरेदी करू शकतो. उदाहरणार्थ बागायती शेती आपण सोळा एकर, एका एक व्यक्ती सोळा एकर किंवा जास्तीत जास्त छत्तीस एकर, मी छत्तीस एकर खूप जास्त सांगितलं, सोळा एकर एक बागायती व्यक्ती एक व्यक्ती घेऊ शकतो. ठीक आहे, परंतु मित्रांनो जर सोळा एकरपेक्षा जास्त तुम्ही घेऊ शकत नाही, त्याला कायदा आहे मित्रांनो. आणि प्रत्येक राज्यामध्ये शेती खरेदीचे जे कायदे आहेत ते वेगवेगळे आहे मित्रांनो. मी तुम्हाला आपल्या महाराष्ट्रामधलं सांगत आहे. महाराष्ट्रामध्ये शेती खरेदी करायला एक व्यक्ती बागायती आणि पाण्याची शेती फक्त पंधरा एकरपर्यंत खरेदी करू शकते. त्याचबरोबर मित्रांनो जर पाच कुटुंबांचं घर असेल तर पाच कुटुंबांचं फॅमिली असेल तर ते जास्तीत जास्त या ठिकाणी पस्तीस एकर शेती या ठिकाणी घेऊ शकतात. पस्तीस एकरपर्यंत शेती या ठिकाणी खरेदी करू शकतात. ठीक आहे. त्याचबरोबर जर कोरडवाहू शेती असेल तर कोरडवाहू शेती ही आपण अठ्ठावन्न एकरपर्यंत खरेदी करू शकतो. अठ्ठावन्न एकर मित्रांनो, कोरडवाहू शेती असेल तर अठ्ठावन्न एकर आपण शेती खरेदी करू शकतो. ठीक आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीची मर्यादा आहे मित्रांनो. तर शेती खरेदी करण्यासाठी सुद्धा सरकारने या ठिकाणी मर्यादा ठेवलेली आहे. तर आपण त्या मर्यादेमध्ये राहून, त्या कायद्यामध्ये राहूनच शेती खरेदी करू शकतो. ठीक आहे. आता शेतीचं जे प्रमाण आहे मित्रांनो, हे खूप बदलत्या काळासोबत कमी झालेलं आहे. ठीक आहे. आणि वाढत्या लोकसंख्येनुसार जे लोकसंख्या वाढत आहे, जे औद्योगिकरण वाढत आहे, त्याच्यामुळे शेतीचं जे व म्हणजे शेतीचं जवळ खूप लोक महाराष्ट्रातले अर्ध्यापेक्षा जास्त पर्सेंटेजचे लोक शेतीवर अवलंबून आहे. आणि शेतीवर अवलंबून जे जोडधंदे आहेत, जे उद्योग आहेत, ते सुद्धा शेतीवरच अवलंबून आहे. आणि शेतीचं प्रमाण जरी कमी झालं असलं तरी मित्रांनो सध्या आपल्या भारतात आणि असे लोक आहेत ती शेती खरेदी करताना दिसतात आपल्याला एक गुंतवणूक म्हणून. ठीक आहे. परंतु शेती किती खरेदी करू शकतो आपण याची माहिती अजून माही लोकांना माहिती नाही किंवा याचं नॉलेज लोकांना नाही आहे. तर बस त्यासाठी मी आजचे हे सेशन या ठिकाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून लोकांना पूर्ण माहिती मिळाली पाहिजे की आपण किती शेती खरेदी करू शकतो. शेती खरेदी करणे आपली आपण आपल्या मनाप्रमाणे खरेदी नाही करू शकत किंवा मी खूप श्रीमंत व्यक्ती आहे तर मी दोनशे एकर शेती खरेदी करणार, मी दोन हजार एकर शेती खरेदी करणार, मी पन्नास हजार एकर शेती खरेदी करणार, एक लाख दोन लाख. नाही मित्रांनो, शेती खरेदी करण्यासाठी शासनाने कायदे तयार केलेले आहेत आणि त्या कायद्याच्या अंतर्गत आपण शेती घेऊ शकतो. जर एक व्यक्ती असेल तर तो एक व्यक्ती कितीही धनाढ्य असला, कितीही श्रीमंत व्यक्ती असला तर तो एक व्यक्ती फक्त बागायती पंधरा एकर शेती घेऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे. आणि कोरडवाहू घ्यायचं म्हटलं तर अठ्ठावन्न एकरपर्यंत तो कोरडवाहू शेती विकत घेऊ शकतो. आणि शेती विकत घेण्यासाठी जर आपण कागदपत्र बघितले मित्रांनो, तर शेती विकत घेण्यासाठी मित्रांनो शेतकऱ्याला सातबारा हा कंपल्सरी लागतो मित्रांनो. जर तुमच्याजवळ सातबारा नसेल तर तुम्ही शेती विकत घेऊ शकत नाही. जर तुम्हाला बागायती व काळी शेती विकत घ्यायची असेल तर तुम्हाला सातबारा लागतो मित्रांनो, कारण की हा हलवा नाही आहे, कोणी पण येऊन विकत घेऊन टाकेन, कोणी पण येऊन या ठिकाणी तमाशा करून टाकेन. खूप बारीक नियम आहे याचे. ठीक आहे. तर मी तुला हेच सांगत होतो, तुम्हा या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की शेती घेण्याच्या घेण्यासाठी काही मर्यादा असतात, त्या मर्यादेमध्ये राहूनच आपण त्या ठिकाणी शेती हे घेऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगितलं किमान पंधरा एकरपर्यंत आपण बागायती शेती घेऊ शकतो. कोरडवाहू शेतीचा आकडा अठ्ठावन्न एकरपर्यंत आपण म्हणू शकतो. ठीक आहे.
आणि मित्रांनो, अशा अनेक शेतीवर आधारित अनेक योजना शासन राबवत असते, तर त्या योजनाची माहितीसुद्धा मी चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही बघा. त्याचबरोबर मित्रांनो, आपण लाईव्ह सेशन घेत असतो. आता यावेळेस बघा, एक लाईव्ह सेशन मी घेतलेला आहे. या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी मी जे नॉलेज असते, अशी माहिती जे लोकांना या ठिकाणी माहिती नाही आहे, असे काही शासकीय कायदे असतात की त्या कायद्यांबद्दल अजून लोकांना माहिती नाही आहे, त्या योजनांबद्दल लोकांना माहिती नाही आहे, तर ते सांगण्याचं काम मी या ठिकाणी करत असतो. ठीक आहे मित्रांनो, या सेशनच्या शेवटी शेवटी या सेशनच्या शेवटी शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो, जर एखादा वरिष्ठ अधिकारी जर तुम्हाला पैशाची मागणी करत असेल किंवा या ठिकाणी लाच लुचपत जर मागण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यासाठी उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा लाच लुचपत लाच लुचपत लुचपत विभाग हा असतो. तर जिल्हा लाच लुचपत विभाग जो आहे या विभागामध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी तक्रार करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला तेवढी रिस्क घेणंच पडेल तर तक्रार करायची असेल तर. ठीक आहे, आणि दुसरा मित्रांनो एक मार्ग आहे, तो मार्ग म्हणजे जर ग्रामसेवकाने तुम्हाला पैशाची मागणी केली असली, चुकीच्या पद्धतीने पैशाची मागणी केली असतं, तुम्ही बी डी ओकडे तक्रार करू शकता. आणि बी डी ओ अधिकाऱ्यांनी जर या ठिकाणी पैशाची मागणी केली तर तुम्ही या ठिकाणी जे जिल्हाधिकारी असतात त्यांच्याकडे तक्रार करू शकता. आणि जर जिल्हाधिकाऱ्याने जर या ठिकाणी तुम्हाला पैशाची मागणी केली तर तुम्ही या ठिकाणी जिल्हा लाचलुचपत विभाग या ठिकाणी जाऊनसुद्धा त्या ठिकाणी देऊन कंप्लेंट करू शकता. ठीक आहे, आणि मित्रांनो कंप्लेंट कोणी करायला पाहिजे, जो व्यक्ती या ठिकाणी शंभर टक्के बरोबर आहे, ज्या व्यक्तीने कुठलेही चुकीचं काम या ठिकाणी केलं नाही तो. कारण जर तुम्ही जर चुकीचे काम घेऊन जर गटविकास अधिकाऱ्याकडे जात असाल, पंचायत समितीमध्ये जात असाल, तुम्ही चुकीचे काम ग्राम ग्रामसेवकाच्या माध्यमातून करत असाल, तुम्ही जर एखाद्या चुकीचं काम तलाठीच्या माध्यमातून करत असाल तर या ठिकाणी ही गोष्ट स्वाभाविक आहे, तलाठी या ठिकाणी पैसे मागणार आहे आणि ते भ्रष्टाचार होणार आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारची माहिती होती. मित्रांनो मी तुम्हाला आणखी या ठिकाणी शेतीबद्दल तर मी तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला आणखी या ठिकाणी जे शेतकरी पेन्शन योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजना नावाची एक योजना आहे. या प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्याला हे पेन्शन देण्यात येते मित्रांनो. आणि ही जी पेन्शन आहे ही वयाच्या साठच्या नंतर देण्यात येते. आता यासाठी तुम्हाला काय डॉक्युमेंट लागतात मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला आधार कार्ड लागते, तुमचं पॅन कार्ड लागते, तुमचं आधार तुमचं एक मोबाईल नंबर लागते जो तुमच्या बँकेशी लिंक असला पाहिजे, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक असला पाहिजे, तुमच्याजवळ सातबारा पाहिजे, तुमच्याजवळ सातबारा उतारा पाहिजे, तुमच्याजवळ आठ अ नावाचा फॉर्म पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही एक जो फॉर्म आहे प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजना हा फॉर्म जो आहे तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरून टाका. आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर हा फॉर्म तुम्ही भरसाल त्यानंतर दर महिन्याला तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी दोनशे रुपये जमा करावे लागणार आहेत. दर महिन्याला दोनशे तीनशे रुपये जमा करावे लागणार आहे. आणि अशा प्रकारे आता अठराच्या नंतर तुम्ही हे प्रोसेस करू शकता. वयाच्या साठपर्यंत ते पैसे सरकारजवळ जमा होतील आणि साठ वर्षाच्या झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तीन हजार रुपये हे पेन्शन म्हणून भारत सरकार देणार आहे. तर तुम्हाला सुद्धा इच्छा असेल की तुम्हाला पेन्शन भेटायला पाहिजे. शेतकऱ्याला सुद्धा पेन्शन मिळते मित्रांनो, परंतु खूप ये लोकांना या ठिकाणी माहिती नाही आहे, कोणी माहिती सांगत नाही मित्रांनो. मी तुम्हाला सांगत आहे, शेतकऱ्याला सुद्धा पेन्शन मिळते. तुम्ही या ठिकाणी प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गतचा फायदा घ्या मित्रांनो. वयाच्या साठच्या नंतर तीन हजार रुपये पेन्शन या ठिकाणी शासन तुम्हाला देते. त्याचबरोबर पी एम किसानप्रमाणे नमो शेतकरी योजनासुद्धा एक राज्य शासनाची आहे. त्या योजनेचा फॉर्म भरून टाका, ते सुद्धा तुम्हाला वर्षाचे सहा हजार रुपये निधी, त्याचबरोबर दोन महिन्याचे दोन महिन्याआड तुम्हाला जे दोन हजार रुपये मिळतात, सेम टू सेम रक्कम मित्रांनो, काहीच फरक नाही. तर योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. मित्रांनो मी आणखी व्हिडिओ अपलोड करणार आहे. याच्यात मी सोलर पंप अनुदान योजनेवरती व्हिडिओ बनवला होता, गायगोठा अनुदानवरती व्हिडिओ बनवला होता, ट्रॅक्टर अनुदानवरती व्हिडिओ बनवला होता, विहीर मोटर अनुदानावरती व्हिडिओ बनवला होता, ठीक आहे, गाय गोठा कुंपण अनुदानवरती व्हिडिओ बनवला होता, शेती कुंपण अनुदानवरती व्हिडिओ बनवला होता, ठीक आहे. मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहे शेतकरी मित्रांनो, ठीक आहे. त्याचबरोबर तरुण मुलांना, बेरोजगार मुलांना बिझनेस करण्यासाठी राजर्षी शाहू महाराज कर्ज वाटप योजनेबद्दल सुद्धा माहिती सांगितली होती, ठीक आहे. त्याचबरोबर मी मत्स्य बीज वाटप योजनेवर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो मी आणखी आयुष्यमान भारत योजनेबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे, परत एक वेळा सांगतो. आयुष्यमान भारतचं कार्ड काढून घ्या. जर पाच लाखांपर्यंत सरकारी किंवा प्रायव्हेट दवाखान्यात काही अडचण आली तर सरकार तुम्हाला मदत करेल, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो मी प्रधानमंत्री जनधन निधी योजनेअंतर्गत सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला होता. प्रधानमंत्री जनधन जी योजना आहे या योजनेअंतर्गत तुम्हाला दोन लाखांपर्यंत कुठलीही अडचण आली म्हणजे जर तो एक विमा आहे, जर या ठिकाणी तुम्हाला काही झालं तर शासन तुमच्या कुटुंबाला दोन लाख रुपये देते, अशा प्रकारची ही योजना होती, ठीक आहे. तर हे सर्व जे योजना मी तुम्हाला सांगत आहे, ही योजना मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तुम्ही चॅनलवर बघू शकता मित्रांनो. मी शॉर्ट्ससुद्धा टाकले, तुम्ही शॉर्ट्ससुद्धा या ठिकाणी जाऊन बघू शकता, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो एक नवीन नियम आलेला आहे, सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी फार्मिंग कार्ड हे कंपल्सरी केलेलं आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी जे फार्मिंग कार्ड आहे, जे शेतकरी कार्ड आहे ते काढून घ्या. कारण आता पी एम किसान योजना असो किंवा तुम्ही कुठलीही योजनाचा लाभ घेसाल तेव्हा त्याच्यामध्ये सरकारनं जे फार्मिंग कार्ड आहे याची जे अट वाढवलेली आहे, म्हणून तुम्हीसुद्धा शेतकरी फार्मिंग कार्ड आहे, जे शेतकरी कार्ड आहे ते काढून घ्या मित्रांनो, ठीक आहे. त्याचं नक्कीच तुम्हाला काम पडेल, ठीक आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर शेतकरी असो, बेरोजगार असो, वृद्ध व्यक्ती असो, म्हातारा व्यक्ती असो, महिला असो, ठीक आहे, आणि शासन तुमच्या सर्वांसाठी योजना राबवत असते. त्या योजनाची माहिती हे हलक्यात घेऊन लोकं सोडून देतात, परंतु आपण त्या योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. ठीक आहे, ए टू झेड माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते मित्रांनो. ठीक आहे, चला तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करून टाका. अजून तो लाईक काय आला नाही, एक लाईक करून टाका मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कोपऱ्यातले जे घंटी आहे ते ऑन करून टाका आणि चॅनलला भेट द्या, ओपन करा चॅनल, जे शॉर्ट्स आहे ते शॉर्ट्स बघा, जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ स्क्रोल करा, त्या व्हिडिओवरचे थंबनेल बघा. ठीक आहे, चला तर मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असली तुम्ही निश्चितच मला कमेंट करू शकता, तुमच्या प्रश्नांची उत्तर मी ठिकाणी देईन. ठीक आहे, चला तर मित्रांनो, तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहे मला तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय योजनेच्या माहितीसह, एका नवीन कायद्यासह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.